नमस्कार, आज आषाढी एकादशी निमित्त आपण उपवासाचा एक भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी नसेल तरीसुद्धा अगदी 10 मिनिटांमध्ये हा उपवासाचा पदार्थ तुम्ही बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की हा पदार्थ इतका छान मस्त खुसखुशीत असा झालेला आहे. खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपवासाचा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे साबुदाणा घेतलेला आहे. हा कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला भगर घ्यायची आहे. याला काही भागामध्ये वरईसुद्धा म्हणतात. ही भगर आता मी स्वच्छ करून घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण आता हा साबुदाणा हलकासा गरम करून घेऊया. खूप जास्त आपल्याला इथे हा साबुदाणा भाजायचा नाहीये, फक्त गरम करून घ्यायचा आहे. हा साबुदाणा गरम झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हलकासा थंड होऊ देऊया. साबुदाणा हलकासा थंड झाल्यानंतर लगेचच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि याला बारीक करून घ्यायचा आहे. छान बारीक असं करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला. आता यातच आपण जी वरई घेतलेली आहे ती सुद्धा घालून घेऊया. हे बघा, अर्धी वाटी वरई घेतली आहे, त्याचंसुद्धा चांगलं बारीक असं इथे आपल्याला रव्या इतकं आपल्याला इथे बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा, बारीक रवा जितका असतो तितकं असं दळून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आता आपल्याला ज्या वाटीने भगर मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी भगरसाठी आपण 2 वाट्या पाणी घालून घेतलं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स घालून घ्या. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक वाटूनसुद्धा घालू शकता. हे सगळं आता एकत्र करून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे जे आपण दळून घेतलेलं आहे भगर आणि साबुदाणा ते सगळं आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं. आणि हे बघा, अशा पद्धतीने गुठळ्या न होऊ देता आपल्याला इथे छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, गॅस एकदम मंद आचेवरती ठेवलेला आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. राहिलेलं हे सगळं जे पीठ आहे ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि याला एक छान अशी वाफ काढून घेऊया. तर हे बघा, या मिश्रणावरती झाकण ठेवले आणि वाफ काढून घेऊया. पुन्हा एकदा हे झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. तळापासून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनिटांमध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलं जातं. पुन्हा एकदा आता यावरती झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि या मिश्रणावरती झाकण ठेवलं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी आपल्याला 2 मध्यम आकाराचे किंवा लहान आकाराचे सुद्धा उकडलेले बटाटे चालतील. हा बटाटा आपल्याला असा आता किसून घ्यायचा आहे. उकडलेला बटाटा या मिश्रणामध्ये घातल्यामुळे मिश्रण एकदम छान तयार होतं आणि बाइंडिंग येतं. हे बघा, अशा पद्धतीने बटाटा किसून घेतलेला आहे. आता हा सगळा बटाटा या मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे एकजीव करून घेऊया. बटाटा व्यवस्थित सगळीकडे मिक्स झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका ताटाला मी इथे तूप लावून घेते. सगळीकडे व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे आणि हा तयार मिश्रणाचा गोळा यावरती घालून घ्यायचा आणि व्यवस्थित एकसारखा असा थापून घ्यायचा आहे. हे मिश्रण थापत असताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळही थापायचं नाही आहे. साधारण 1.5 सेंटीमीटर इतकं आपल्याला हे मिश्रण असं जाड थापून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिश्रण पूर्ण थापून झाल्यानंतर आपल्याला एक 10 मिनिट असंच ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता यानंतर आपण एक चटणी करूया. या वडीसोबत खाण्यासाठी चटणी करायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. यामध्येच आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आलं घालायचं आहे थोडंसं, चवीनुसार मीठ घालून घ्या आणि थोडीशी साखर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण चांगलं वाटून घ्यायचं आहे. जर उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आहे. याने या चटणीला छान अशी चव येते. मिक्सरमध्ये आपण आता असं जाडसर वाटून घेऊया आणि अशा पद्धतीने आपली ही चटणी तयार आहे. जर यामध्ये तुम्ही अजून 1 ते 2 चमचे दही घातलं तरीसुद्धा चटणीला खूप छान चव येते किंवा लिंबाचा रससुद्धा पिळू शकता. तर हे बघा, अशा कन्सिस्टन्सीची ही चटणी तयार केलेली आहे. आता आपण या मिश्रणाच्या अशा वड्या कापून घेऊया. चौकोनी आकाराच्या लहान लहान आकाराच्या मी अशा इथे वड्या कापून घेते. हे बघा, अशा पद्धतीने या वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहे. याचा जो कडेचा भाग आहे तो थोडा थोडा असा ठेवलेला आहे, म्हणजे एकसारख्या चौकोनी वड्या छान आपल्याला मिळतील.
तर अशा पद्धतीने आपण वड्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, अगदी सहज निघतात या वड्या. या वड्या आपण अशाच खाऊ शकतो किंवा तव्यावरती थोडंसं तेल घालून या शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतो. या वड्यांच्या आता असं मी मधोमध एक काप देऊन याचे असे दोन भाग करून घेते. तर अशा या त्रिकोणी आकाराच्या सुद्धा खूप छान दिसतात आणि तळल्यानंतर या अगदी छान खुसखुशीत बनतात. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत खूप छान लागतात. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर कटलेटसारखे असे हे आपले वड्या दिसतात. तर असा हा उपवासाचा भन्नाट पदार्थ अगदी पटकन तयार होतो आणि चवीलासुद्धा अतिशय छान लागतो, वेगळा लागतो. इतर कोणत्याही उपवासाला तुम्ही हा पदार्थ करून खाऊ शकता. मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने छान अशा तळून घेऊया. अगदीच तुम्हाला हे खूप तेलकट वाटत असेल तर तुम्ही थोड्या तेलामध्ये सुद्धा तव्यावरती शॅलो फ्राय करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा आता या वड्या तळून घेऊया. चटणीसोबत एकदम मस्त लागतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.